आनंदाची गोष्ट म्हणजे तांबीला पुत्ररत्नाचा लाभ झालेला आहे. गोशाळेमध्ये नवीन नंदी आलेला आहे. आज श्रावण सुरू झालाय कालच आणि जणू कृष्ण जन्माला आलेला आहे Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमध्ये. मी आज सकाळीच किंवा अकराच्या सुमारास मला वाटतं इथे एक रील बनवला होता याच विषयावर, कारण आमच्या लोकांना शंका होती तांबी आज नक्की बाळ जन्माला देईल, म्हणून तिला बाहेर नेलेली त्यांनी परत आणली आणि त्यांना अंदाज होता. आणि मी असं विचारलं होतं त्या रीलमध्ये की काय वाटतंय तुम्हाला, होईल का बाळ? आणि खरोखरच साधारणपणे बाराच्या सुमारासमध्ये हा नंदी जन्माला आला. खूप छान झालेला आहे. देशाला नंदी शक्तीची नक्कीच जरुरी आहे. आता शेठ गोशाळेमध्ये वीसच्या आसपास नंदी आहेत. एकूण संख्या आज हे बावन्न व बाळ आहे. गोवंश इथे बावन्न झाला आजच्या क्षणात, आजच्या दिवशी. त्यापैकी वीसहून जास्त नंदी आहेत. ह्या गोमातांमध्ये लक्ष्मी आहे असं आम्ही नेहमी म्हणतो आणि वेदांमधलं वाक्य आहे की गोमय वसते लक्ष्मी. तर ह्या लक्ष्मीची एक कथा ही गोमयमध्ये कशी आली लक्ष्मी आणि गोमातांमध्ये कशी आली लक्ष्मी मला सांगायचा मोह या निमित्ताने होतो आहे. त्या सगळ्या गोमाता अशाच विहार करत होत्या आणि जंगलामध्ये चरण्यासाठी चाललेल्या होत्या, एकत्र चालल्या होत्या सगळ्या. खूप मोठ्या संख्येने ही शक्ती चाललेली होती. त्यामध्ये अचानक लक्ष्मी आली आणि ही लक्ष्मी सुवासिनी, अतिशय सुंदर तिने पोशाख घातलेला, छान दागिने घातलेले आणि अतिशय सुंदर रूपामध्ये ती गोमातांच्या कळपामध्ये अचानकपणे प्रगट झाली. तिला बघून गोमाता विचार करायला लागल्या की अरे बाप रे, इतकी सुंदर ही कोण आपल्यामध्ये सौंदर्यवती आलेली आहे. मग त्यातलं एका गोमातेने, जी ज्येष्ठ होती, तिने विचारलं, हे अतीव सुंदरी माते, तू कुणीकडून आली आहेस बरे? कारण आम्ही तुझ्यासारखी तेजस्वी इतकी सुंदर स्त्री केव्हाही पाहिलेली नाही असता गायत. काय तेज आहे तुला, तू तू सौंदर्यशालिनी देवी, तू कोण आहेस? मग लक्ष्मी म्हणाली, अख्खं जग ज्याला लक्ष्मी माता म्हणून संबोधते ती मी लक्ष्मी आहे. जे जे माझ्या आश्रयाला येतात ते ते धन्य होतात, ती मी लक्ष्मी आहे. आणि असे तिने उद्गार काढले. मग तू जर अशी लक्ष्मी आहेस, तुझं खूप खूप स्वागत आहे. आम्ही पण तुझी कीर्ती, तुझं नाव नक्कीच सदैव ऐकून आहोत. अतिशय भाग्यवान अशी तू आहेस. तू कशी काय या ठिकाणी आज आली आहेस?
असा प्रश्न त्या ज्येष्ठ गोमातेने लक्ष्मीला केला. लक्ष्मी माता मंद हसली. तिच्या तेरा चेहऱ्यावरचं तेज तिच्या हास्या हास्यामुळे अजूनच पसरलं. तेजपुंज असलेली ती सौंदर्यवती माता म्हणाली, मी पूर्ण जगामध्ये भ्रमण करत असते, फिरत असते. माझ्या मनामध्ये आलंय की तुमच्याकडे निवासाला यावं, म्हणून हे मातांनो, तुम्ही मला तुमच्याकडे आश्रय द्या, मला तुमच्याकडे राहायचंय. ऐकून घेतल्यानंतर ज्येष्ठ गोमाता सर्व गोमातांचं प्रतिनिधित्व करत म्हणाली, हे माते, तुला आमचा नमस्कार असो. तुझ्याशिवाय हे जग फिकं आहे हे आम्हाला माहिती आहे. तू तेजपुंज आहेस, वैभवशाली आहेस, कर्तृत्ववान आहेस. किंबहुना पुरुषाच्या कर्तृत्वाला तेव्हाच कोंदण चढतं जेव्हा तू तेथे जातेस. तेव्हा तुला आमचा गोमातांचा पुन्हा पुन्हा नमस्कार आहे. परंतु हे माते, तू या ठिकाणी कशासाठी बरं आली आहेस? कारण तू चंचल आहेस, तू कधीही एका ठिकाणी फार काळ टिकत नाहीस. त्यामुळे तुला आमचा नमस्कार असो, परंतु आम्हाला काही तुझी आवश्यकता नाही. मुळातच आम्ही बलवंत आहोत, बलदंड आहोत, सुंदर शरीर आम्हाला लाभलेलं आहे, त्याचा अधिकाधिक उपयोग आम्ही करून देत आहोत सृष्टीला. तेव्हा हे लक्ष्मी माते, तुला आमची आवश्यकता, आम्हाला तुझी काही आवश्यकता नाही असं आम्हाला वाटतंय. एवढं बोलणं ऐकल्यानंतर लक्ष्मी माता थक्क झाली. ती म्हणाली, अरे एक म्हण अशी आहे की मानाशिवाय कोणाकडे, बोलवल्याशिवाय कोणाकडे जाऊ नये, अपमान होतो. त्याचा प्रत्यय मला आत्ता आला, परंतु तुम्हाला माझी पुरेशी माहिती नाही आहे. मी ज्यांना सोडते ते नष्ट होऊन जातात. मी राक्षसांना सोडून दिलं, त्यांच्या दुर्मतीमुळे, कुव्यवहारांमुळे, अतिशय खराब संस्कारांमुळे, गैरवर्तनामुळे मी त्यांच्यावर रुष्ट झाले. राक्षस जात नष्ट झाली. या उलट चंद्र, सूर्य, तारे हे सगळे माझ्या अधीन आहेत. त्यामुळेच ते सगळे ऐश्वर्यामध्ये त्यांचं त्यांचं काम करत आहेत. <clears throat> मानव, दानव, यक्ष, किन्नर, गंधर्व, नाग सगळे सगळे माझ्याशी, मी त्यांच्या जवळ जावे म्हणून प्रयत्नरत असतात. अशा मी तुमच्याकडे स्वतःहून येऊ इच्छिते. त्यामुळे तुम्ही स्वतःहून स्वतःच्या भाग्याकडे दुर्लक्ष करू नका.
गोमाता म्हणाली, ज्येष्ठ गोमाता म्हणाली, हे माते, तुला तुला आमचा परत परत नमस्कार असो. हे जगन्माते, हे लक्ष्मी माते, तू म्हणते ते सगळं खरं असलं तरी तू परमचंचला आहेस आणि म्हणूनच आम्हाला तुला आश्रय देण्याची आवश्यकता वाटत नाही. आणि तू वर्णन केल्याप्रमाणे सगळं खरंच आहे. तथापि आम्ही आम्हाला जमेल तेवढं सृष्टीसाठी काम सदैव करत असतो. त्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंदसुद्धा मिळतो. आम्ही विविध गव्यांच्याद्वारे सृष्टीतल्या एकूण एक प्राणीमात्रांसाठी सदैव काम करत असतो. त्यामुळेच आम्हाला तुझी आवश्यकता वाटत नाहीये. तुझ्याविषयी पूर्ण आदर राखून आम्ही सांगू इच्छितो की माते, तू योग्य ठिकाणी जा, आम्हाला तुझी आवश्यकता नाही. हे ऐकल्यानंतर काही क्षण लक्ष्मी माता शांत राहिली. नंतर ती म्हणाली, हे कल्याणी, हे गोमातांनो, तुमचा विजय असो. तुम्ही ऐश्वर्य संपन्न आहात. तुम्ही जी गव्य जगाला देता ती एकमेवा द्वितीय आहेत. तुम्ही जगत कल्याण करण्यासाठीच या पृथ्वीवर अवतरलेला आहात आणि ते शतकानुशतकं सहस्रानुशतकं तुम्ही पृथ्वीवर हे काम करत आहात. म्हणूनच मी तुमच्याकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण मला वाटलं होतं तुम्ही आनंदाने मला स्वीकार कराल. मी तुमच्याकडे येऊ इच्छिते हे सगळ्या जगाला आता कळलेलं आहे. पण तुम्ही मला परत पाठवताय, याच्यामागे तुमची भूमिका कितीही चांगली असली तरी जग माझी छितू करेल, माझी अवहेलना होईल, माझा अपमान होईल. तेव्हा हे कल्याणी, हे मातांनो, तुम्ही मला नक्की जागा तुमच्यामध्ये द्या. गोमाता काही काळ स्तब्ध राहिल्या आणि मग म्हणाल्या, हे लक्ष्मी माते, तुला नमस्कार असो, तुझं स्वागत असो. ब्रह्मदेवाने आम्हाला जगाच्या कल्याणासाठी अवतारलेला आहे आणि अशामध्ये आता तू आमच्यामध्ये येऊ इच्छितेस, ही दुधात साखरच आहे जणू. हे पहा, आमचं जे शरीर आहे ते सर्वोत्कृष्ट जगाला देण्यासाठीच निर्माण झालेलं आहे. गोमूत्र आणि गोमय हे आमचे अशी गव्य आहेत, माझे असे शरीराचे भाग आहेत जणू की जे मी पृथ्वीच्या शंभर टक्के विकासासाठी, प्रगतीसाठी आणि पृथ्वीवर जे जे राहतात त्यांचं आयुरारोग्य अतिशय संपन्न राहण्यासाठी त्याग करत असते. त्या माझ्या गोमूत्रामध्ये, त्या माझ्या गोमयामध्ये प्रचंड औषधी शक्ती आहे, त्याच्यामध्ये तू वस. आणि जे जे माझ्या गोमयचा गोमूत्राचा आदर करतील त्यांच्या त्यांच्याकडे एक लक्ष्मी माते तू प्रसन्न राहा. म्हणून हे माते, हे जगन्माते, तू माझ्या गोमयमध्ये आणि गोमूत्रामध्ये वस, अशी मी तुला विनंती करते.
गोमातांची ही इच्छा ऐकल्यानंतर परमसंतुष्ट झालेली लक्ष्मी माता म्हणाली, तथास्तु, हे गोमातांनो, मी तुमच्या गोमयामध्ये आणि गोमूत्रामध्ये यापुढे असेन. असं म्हणून ती अतीव सौंदर्यवती, खूप दागिन्यांनी मढलेली अशी ती जगावर कायम आशीर्वाद देऊन जगाला संपन्न करण्यासाठी अवतरलेली लक्ष्मी माता हळूहळू अंतर्धान पावली आणि ती गोमय वसते लक्ष्मी या वेदवाक्यात सांगितल्याप्रमाणे गोमातांच्या गोमूत्रामध्ये आणि गोमयमध्ये वसत असते. नमस्कार. शेठ गोशाळेमध्ये जन्माला आलेल्या आज नंदीच्या निमित्ताने ही छान कथा मला सांगावीशी वाटली. नमस्कार. जय गोमाता. वंदे मातरम.